भाऊ नसेल तरबहिणीने बहिणीला राखी बांधणे कितपत योग्य? एकट्या मुलांनी सण कसा साजरा करावा? तर शास्त्रात म्हटलंय. अनेकांना मनात प्रश्न असेल की ज्यांना भाऊ नाही तर बहिणी बहिणी एकमेकींना राखी बांधू शकतात का? ज्यांना भावंडच नाही त्यांनी हा सण कसा साजरा करावा? तर आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. अवघ्या काही दिवसातच रक्षाबंधन सण येतोय. हिंदू धर्मात या सणाला मोठं महत्त्व आहे. हा सण भाऊ आणि बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक मानला जातो. हा सण तसा प्रत्येकासाठी आहे, मात्र काही बहिणी अशा आहेत ज्यांना भाऊ नाही किंवा काही लोकांना तर भावंडच नाहीत, ते एकुलते एक असतात. अशात हा सण कसा साजरा करावा हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. मग ज्या बहिणीला भाऊ नसेल ती तिच्या बहिणीला राखी बांधते किंवा कोणी आपल्या चुलत भावंडांना किंवा मानलेल्या भावंडांना राखी बांधतात. पण असे करणे कितपत योग्य आहे? शास्त्रात रक्षाबंधनाचा खरा अर्थ काय सांगितला आहे ते जाणून घेऊया. रक्षाबंधन भाऊ बहिणीतील अतूट प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक आहे. रक्षाबंधनाचा सण भाऊ आणि बहिणीमधील या अतूट नात्याचा एक वेगळाच अनुभव देतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला टिळा लावतात, आरती करतात आणि त्यांच्या मनगटावर राखी बांधतात, ज्यांच्या बदल्यात भाऊ त्यांचे रक्षण करण्याचे वचन देतो. पण तुमच्या मनात कधी हा प्रश्न आला आहे का की ज्यांना भाऊ नाही त्यांनी हा सण कसा साजरा करावा? त्या आपल्या बहिणीला राखी बांधू शकतात का? बहिणी एकमेकींना राखी का बांधू शकतात? आणि ज्यांना बहीण किंवा भाऊ नाही त्यांनी हा सण कसा साजरा करावा? भाऊ नसेल तर बहिणी बहिणीलाही राखी बांधू शकते का? रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यासाठी शास्त्रामध्ये कोणतेही कठोर नियम नाहीत. बहीण फक्त तिच्या भावाला राखी बांधू शकते असेही काहीच नाही. हा सण प्रेम आणि संरक्षणाचे प्रतीक आहे, ज्याची भावना प्रत्येक नात्यात आवश्यक असते. ज्यांना भाऊ नाही ते त्यांच्या बहिणीला राखी बांधू शकतात, त्यामुळे त्यांचे नाते मजबूत होईलच, शिवाय या सणाची खरी भावनाही टिकून राहील. एकुलत्या एक मुलांनी कसा सण साजरा करायचा? दुसरीकडे ज्यांची एकटी मुले आहेत ते त्यांच्या मित्राला, शेजारीला किंवा ओळखीच्या व्यक्तीलाही राखी बांधू शकतात. पण राखी फक्त त्याच व्यक्तीला बांधली पाहिजे ज्याला तुम्ही स्पष्टपणे तुमचा भाऊ म्हणून स्वीकारता. तुम्ही कधीही फक्त दाखवण्यासाठी किंवा कोणाच्या आग्रहाखातर कोणालाही राखी बांधू नये, यामुळे पाप होऊ शकते. बहिणीला राखी बांधण्याचे नियम.
जर बहिणीला राखी बांधायची असेल तर विवाहित बहिणींच्या उजव्या मनगटावर राखी बांधावी. अविवाहित बहिणीच्या डाव्या मनगटावर राखी बांधणं अधिक शुभ असतं. राखी बांधताना बहिणींनी साडीच्या पदराने, रुमालाने किंवा ओढणीने डोके झाकावे. राखी बांधताना बहिणीचा चेहरा पूर्वेकडे असावा तर राखी बांधणाऱ्या बहिणीने पश्चिमेकडे तोंड करावे. अनामिका बोटाने दोन्ही भुवयांच्या मध्ये असलेल्या आज्ञाचक्रावर कुंकूने टिळा लावावा. टिळा लावल्यानंतर तांदळाचे दाणे लावावेत आणि पांढरी मिठाई खाऊ घालावी. बहिणीची आरती करावी आणि तिच्या दीर्घायुष्याची कामना करावी. त्या बदल्यात बहिणीला काही भेटवस्तू द्यावी. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाने बहिणीच्या घरी का जाऊ नये? देवी लक्ष्मीशी संबंधित एक पौराणिक कथा आहे, ती आज आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात रक्षाबंधनाबद्दल अनेक श्रद्धा आणि नियम आहेत. भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचा सण असलेल्या रक्षाबंधनाबद्दल हिंदू धर्मात अनेक श्रद्धा आणि नियम आहेत. जसे की राखी बांधण्याची योग्य पद्धत, भद्रकाळात राखी न बांधणे, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीचे भावाच्या घरी येणे इत्यादी. तसं पाहायला गेलं तर अनेक वेळा विविध कारणांमुळे बहीण तिच्या पालकांच्या घरी येऊ शकत नाही, म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी राखी बांधण्यासाठी जातो. तर शास्त्रानुसार पाहायला गेलं तर असे चुकूनही करू नये. काय आहे यामागील कारण जाणून घेऊया आपण. रक्षाबंधन सणाशी संबंधित एक पौराणिक कथा. रक्षाबंधनाच्या सणाशी संबंधित एक कथा आहे. त्यानुसार एकदा राक्षस राजा बळीने भगवान विष्णूंना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते, ज्यामुळे सर्व देवदेवतांना काळजी वाटली की राजा बळी त्याचा गैरवापर करेल. मग देवतांनी भगवान विष्णूंना त्यांची चिंता व्यक्त केली. मग भगवान विष्णूंनी राजा बळीचा अभिमान मोडण्यासाठी वामनाचे रूप धारण केले आणि राजा बळीकडून भिक्षा म्हणून 3 पावले जमीन मागितली. राजा बळीने वामन यांची विनंती स्वीकारताच देवाच्या वामन अवताराने एक विशाल रूप धारण केले. मग त्याने पहिल्या पावलात स्वर्ग आणि दुसऱ्या पावलात पृथ्वी मोजली. तिसऱ्या पावलासाठी राजा बळीने वामनासमोर आपले डोके ठेवले. जेव्हा भगवान विष्णू वैकुंठ सोडून पाताळ लोकात राहू लागले, राजा बळीला समजले की भगवान विष्णू स्वतः भिकारी वामनाच्या रूपात आले आहेत, म्हणून त्याने तिसरे पाऊल उचलण्यासाठी स्वतःचे शरीर परमेश्वराला समर्पित केले. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी बळीला पाताळ लोकाचा राजा बनवले. बळी पाताळ लोकाचा राजा होताच त्यांनी भगवान विष्णूंनाही पाताळ लोकात राहण्याची विनंती केली. मग राजा बळीच्या आग्रहावरून भगवान विष्णू वैकुंठ सोडून पाताळ लोकात राहू लागले. यामुळे देवी लक्ष्मीला काळजी वाटली. पतीला वैकुंठात परत आणण्यासाठी देवी लक्ष्मीची रणनीती.
देवी लक्ष्मीने तिच्या पतीला वैकुंठात परत आणण्यासाठी एक रणनीती अवलंबवली. तिने ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण केले आणि पाताळ लोकात गेली आणि राजा बळीला आपला भाऊ बनवण्याची इच्छा व्यक्त केली. राजा बळीने आनंदाने तिची इच्छा मान्य केली आणि आई लक्ष्मीने बालीच्या मनगटावर राखी बांधताच तिने राजा बळीला तिचा पती विष्णूला परत पाठवण्यास सांगितले. राजा बळीने त्याचे वचन पाळत भगवान विष्णूला वैकुंठात परत येण्याची परवानगी दिली. तेव्हापासून असे मानले जाते की रक्षाबंधनाच्या दिवशी नेहमीच बहिणीने तिच्या भावाच्या घरी जावे, भावाने त्याच्या बहिणीच्या घरी जाऊ नये. भाऊबीजेच्या दिवशी भावाने त्याच्या बहिणीच्या घरी जावे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जर चूक करत असाल तर नक्कीच ती चूक करू नका. बहिणीच्या घरी तुम्ही राखी बांधायला जाऊ नका. धन्यवाद.